नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. आजच्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीमध्ये आपण जी उरलेली पोळी असतो, आता पोळ्या ते सर्वांच्या घरात उरतात, तर त्या त्याची मी रेसिपी तयार करणार आहे. तुम्ही मागील माझे व्हिडिओ बघितलेले असतील उरलेल्या पोळींचे. आजही मी उरलेल्या पोळीपासून नवीन काय बनवणार आहे. तर मी इथं पोळीला कट करून घेतलेले ट्रायंगल शेपमध्ये, हे बघा अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. आता याच्यापासून आपण मस्त चटपटीत रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं लागणारे साहित्य घेतलेले आहे. इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि ओवा घेतलेले आहे, शेजवान चटणी घेतलेली आहे आणि व्हेजिटेबल मध्ये मी लसूण, कांदे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला याचे बॅटर तयार करून घ्यायचे. एक बाउल घेऊन घ्यायचे आपल्याला, त्याच्यात आपल्याला बेसन पीठ टाकायचे. इथं अडीच चमचे एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच चमच्याने मोजून मी इथं दीड ते दोन चमचे एवढं मी कॉर्नफ्लॉवर घेते. एकत्र करून घेऊ. आता याच्यात आपल्याला कांदे टाकायचे आहेत, लसूण बारीक चिरायचे आहेत, कोथिंबीर टाकायची आहे, ओवा टाकायचे आहेत आपल्याला. छोटे चमचे इतकं मी ओवा टाकलेले आहेत, त्याच्यापेक्षाही कमी टाकलेले आहेत, मी जास्त काही टाकलेले नाही ओवा. आता आपल्याला याच्यात शेजवान चटणी टाकायची, ऑप्शनल आहे. तुम्हाला शेजवान चटणी टाकायची नसेल तर तुम्ही अद्रकची पेस्टही टाकू शकता, लसूण अद्रकची पेस्ट टाकू शकता तुम्ही. इथं मी शेजवान सॉस घेते, बघा एक ते दीड चमचा इतकं शेजवान सॉस घेतलेलं आहे मी. तुम्ही त्याऐवजी अद्रक लसूणची पेस्ट आणि चटणीही टाकू शकता. आता याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचे आहे. लक्षात राहू द्यायचे, आपण शेजवान चटणी टाकलेली आहे म्हणून मीठ हे प्रमाणशीर टाकायचे आहे आपल्याला. आता हे सर्व एकत्रित करून घेऊ आपण मस्तपैकी. मी शेजवान सॉस टाकल्यामुळे बाकी कुठलेही मसाले ऍड नाही करत आहे. थोडं थोडं करून आपल्याला याच्यात पाणी ऍड करायचे आहे. बॅटर हे जास्त पातळ नाही करायचे आपल्याला. मला बॅटर थोडं कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं बेसन पीठ ऍड करते, एक चमचा इतकं.
आपलं बॅटर तयार आहे, एकदम घट्टही नाही पातळही नाही केलेलं आहे मी. आता याच्यात आपल्याला आपल्या या पोळ्या डीप करून आपल्याला तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला डीप करून तळून घ्यायचे. मी तेल ऑलरेडी तापवून घेतलेलं होतं. हे बघा, अशा प्रकारे टाकून घ्यायचे. आपल्याला अशा प्रकारे सर्व पोळ्या तळून घ्यायच्या आहे. कमी तेल घेतलेलं आहे, तुम्ही पॅन वगैरे घेऊ शकता. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. किती छान सुरेख रंग आलेला आहे मस्तपैकी. असेच आपण सर्व तळून घेऊ. बघा, तयार आहे आपली चटपटीत अशी उरलेल्या पोळीपासून तयार केलेली रेसिपी. हॉटेलमध्ये हीच रेसिपी इतकी महाग तीच घरच्या घरी तुम्ही उरलेल्या पोळींपासून बनवू शकता. किती बघायला किती छान आहे, टेस्टला तेवढी छान येते आणि क्रंची सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही, आवाज किती क्रंची येतो, कडक आहे एकदम मस्त, खायला खूप क्रंची असते. तर अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपीसाठी महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.